इकडं चालू आहे मीटर बसवायचं काम. तर मीटर थोडंसं तिकडच्या त्या खांबावरती होता, बट इकडं अलीकडं बसवायला सांगितलंय मम्मीने, त्यामुळे इकडं शिफ्ट करतोय. इकडं आजी वगैरे आहे. बऱ्याच दिवसांपासून मीटरचं काम करायचं होतं, बट राहून गेलं होतं, बट आता चालू आहे.
तर मित्रांनो, आज दीदी फर्स्ट टाइम मला घ्यायला आली आहे. तिला गाडी घरी लागत होती ना, त्यामुळे गाडी आज घरी होती. आज मी सुटले जॉबवरून, सुट्टी झाली आहे माझी, तर आज ती मला घ्यायला आली आहे.
कशी रंगरंगोळी केली बघा झेंड्यावर.
You fake आहे फेक, मी ओरिजिनल पोरी दिसते म्हणून.
लय दागदुख दागदुख करत आले मी.
काय करत?
दागदुख दागदुख होत आले. मेकअपने मला झोप लागली, झोप लागली ग.
हा, एवढ्या गर्दीतून मित्रांनो मी एकटी येते, एकटी जाते.
नमस्कार मित्रांनो, तर इकडं मी हर्षूला फर्स्ट टाइम घ्यायला आली आहे. येतानाचा काही व्हिडिओ बनवणं झालं नाही मला, तर कारण की खूप गडबड झाली होती आणि हिला आणायला लेट पण झाले होते मी, तर त्यामुळे लवकर आले आणि आता हर्षदाला घेतले. तोंड का लागले होती काळे?
फाउंडेशन थकून आली माझ्यासमोर.
ऍक्च्युली इकडे जरा ओळखीचे भेटतात ना, त्याच्यामुळे थोडासा मेकअप केला, बाकी काहीच विषय नाहीये. आणि आता जायचंय भरपूरला, पण मी बाईक चालवतेय. तर इकडं आपली बाईक आहे आणि इकडं आहे आपली.
तिला ऑफर आली जॉब साठी, पण ही काही नको बोलते सारखे. तिला मी बोललं
निर्लज्ज.
हम्म.
तर इकडं आपण आमच्या गावच्या आमच्या गावातील नदीच्या पुलावरती आलोय आणि खूप सुंदर लोकेशन आहेत. मला खूप इच्छा होती इकडं रील्स बनवायची, बट अजूनपर्यंत काय रील्सची माझी इच्छा पूर्ण नाही झालेली. आणि तुम्ही इकडं बघू शकता की नदी कशी आहे, फुलं भरलेली. आणि हे इकडं आहे आमच्या वडगाव रासाईचं मंदिर.